बघा, आता महाराष्ट्रातील माता भगिनी आणि लाडक्या बहिणीसाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता जून महिन्याचे पैसे हे जमा होणार, 2100 रुपये येणार, कोणत्या लाडक्या बहिणीला मिळणार आणि कधी मिळणार याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता लाडक्या बहिणीला हे 11वा हप्ता म्हणजेच की आता बघा मेचा हप्ता हे लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. आता बऱ्याच लाडक्या बहिणीचे असे सुद्धा प्रश्न आहे की आता लाडक्या बहिणीचा हे 12वा हप्ता हे कधी जमा होणार आहे. लाडक्या बहिणीवर लक्षात घ्या आणि किती रुपये हे पैसे जमा होणार आहे असे भरपूर आपल्या लाडक्या बहिणीने आपल्याला क्वेश्चन्स केलेला आहे, प्रश्न केलेला आहे. तर लाडक्या बहिणीने आता आपण त्याचे उत्तर देणार आहोत. आता बघा, लाडकी बहीण योजनाबद्दल आनंदाची बातमी आहे, कारण लाडक्या बहिणीचा हप्ता हे वाट पाहत आहे की म्हणजेच आता की जून महिन्याचा अर्थात हे 12वा जे काय महिन्याचा लाडकी बहीण योजनाचा हप्ता हे आम्हाला कधी जमा होणार, तसेच 21 रुपयाबद्दल जून महिन्यामध्ये निर्णय झाला आहे का याचे देखील कौतुक सर्वच लाडक्या बहिणींना आहे. आता बघा, हप्ता कधी जमा होणार तसेच कोणत्या महिलांचे पैसे देण्यात याबाबत सर्व विस्तार माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बऱ्याच लाडक्या बहिणी असा सुद्धा प्रश्न करणार आहे की आता आम्हाला जूनचा हे 2100 रुपये हप्ता मिळणार का. आणि बघा लाडक्या बहिणींनो, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्याच्या इतिहासात सर्वाधिक लोकप्रिय असलेली योजना म्हणून ओळखली जाते, कारण की या योजनेच्या अंतर्गत राज्यभरातील सर्वच पात्र व गरजू महिलांना त्यांच्या बँक खात्यामध्ये हे थट्ट रक्कम जमा केली जात आहे. आता लाडक्या बहिणीला एकूण हे 11 हप्ते जमा करण्यात आलेले आहे. आता लाडक्या बहिणी हे 12व्या हप्त्याची वाट बघत आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, आता मागील वर्षी ज्यावेळी या योजनेची घोषणा केली तेव्हा ही योजना जे खरं तर राबवली जाईल का किंवा ही इलेक्शन पुरतं असेल असा देखील प्रश्न लोकांना पडला होता. परंतु हे योजना सरकारद्वारे राबवली देखील केली आणि एवढेच नाही तर या योजनाचे जे काय इलेक्शन अर्थात निवडणुकीनंतर देखील राज्यभरात चांगल्याच पद्धतीने सुरू होऊन प्रत्येक महिलांना महिलांच्या बँक खात्यात हे तट्ट पैसे जमा देखील होत आहे. आता बघा, योजनांतर्गत आजवर सुमारे जे का 2.5 कोटी महिला 1500 रुपये प्रमाणे 11वा हप्ता त्यांच्या आधार कार्डशी संलग्न असलेल्या बँक खात्यावर जमा करण्यात आलेले आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, आता लाडकी बहीण योजनांचे पैसे जमा होत असताना अर्थात हप्ता बँक खात्यावरील येत असताना आपण नेहमीच पाहिलेले आहे की सुरुवातीला राज्य सरकारच्या अर्थ विभागाद्वारे महिला व बाल विकास विभागाकडे संदर्भात महिन्यासाठी हप्ता वितरणाकरिता निधी दिली जातो. त्यानंतर महिला व बाल विकास विभाग हे पैसे संयुक्त बँक खात्यात जमा करते आणि त्यानंतर 4 ते 5 दिवसात जे का अंतरामध्ये सर्वच ज्या लाभार्थ्यांच्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये योजनांचे पैसे जमा केले जातात. आता बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात पहिले आता बघा, आता यामध्ये ज्या लाडक्या बहिणीच्या आधार कार्डला बँक खाते लिंक नसेल त्यांना योजनाचे पैसे हे ट्रान्झॅक्शन केले जात नाहीत, कारण की प्रक्रिया संपूर्णपणे DBTद्वारे पार पडली जात आहे. त्यामुळे DBTद्वारे पैसे ट्रान्सफर करण्यासाठी आधार कार्डची बँक खात्यात लिंक असणे अनिवार्य असणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आता हे जून महिन्याचा या लाडक्या बहिणीला हप्ता मिळणार नाही. म्हणजेच की आता ज्या लाडक्या बहिणीचे हे बँक खातं आधार कार्डला लिंक नसेल त्यांच्या बँक अकाउंटवर हे आता जून महिन्याचे हे काही पैसे येणार नाही. कारण की आता बघा, कारण की आता हे DBTद्वारे हे पात्र जे का DBTद्वारे हे लिंक असल्यामुळे द्वारे पैसे ट्रान्सफर केले जातात. म्हणजे की आता DBTद्वारे हे पैसे आधार कार्डच्या बँक खात्यात लिंक असणाऱ्या जे काय बँकमध्ये हे जमा केले जातात. म्हणून आता बघा, जर तुमचं आधार कार्ड अजूनसुद्धा लिंक नसेल तर लिंक करून घ्या. लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, जून महिन्याचा हप्ता हे बद्दल बोलायचं झालं तर आता महिना संपायच्या आधी अर्थात शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये लाडकी बहीण योजनांतर्गत हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. त्याबाबत महिला व बाल विकास विभागाच्या वतीने हालचाली देखील सुरू आहे. आता बघा, बऱ्याच लाडक्या बहिणीच्या मनात सुद्धा असे प्रश्न निर्माण झाले की आता बघा आम्हाला जून महिन्याचा हप्ता हे कधी मिळणार आहे. मेचा महिन्याचा हप्ता मिळाला आहे पण जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही आहे. आता बघा, लाडकी बहीण योजनाची लाभार्थ्याची यादी कशी पाहायची, सर्वात पहिले तुम्ही लाभार्थ्याची यादी बघून घ्या. मित्रांनो, आता बघा, लाडक्या बहीण योजनांतर्गत लाभार्थीची यादी ऑनलाईन अर्थात ऑफलाईन पद्धतीने देखील आपल्याला अद्याप पाहता येत नाही. या योजनाबद्दल सुरुवातीला राज्य सरकारद्वारे जे काय नराशिक्त कलेक्शन असेल किंवा वेबसाईट असेल यांची निर्मिती करण्यात आली होती, परंतु कलेक्टर जे काय ॲप्लिकेशन आणि वेबसाईट दोन्ही देखील चालत नसल्याचे आणि वेबसाईट देखील यामध्ये बेनिफिट्स लिस्ट अर्थात लाभाची यादी पाहण्यासाठी कोणत्याही प्रकारचे पर्याय किंवा ऑप्शन देण्यात आलेलं नाही आहे. म्हणजेच की लाडक्या बहीण तुम्ही याची काय ऑनलाईनसुद्धा यादी पाहू शकत नाही आणि ऑनलाईनसुद्धा यानी की ऑफलाईनसुद्धा या लाडक्या बहिणी योजनाची याची यादी बघू शकणार नाही आणि त्यामुळे आपण योजनाची लाभ यादी पाहू शकत नाही. परंतु यावर काम सुरू असून लवकरच वेबसाईट अर्थात पोर्टल जे का डिवाईज केले जाईल, त्याद्वारे योजनाच्या हप्त्याबद्दल सर्वच माहिती असेल किंवा बेनिफिट लिस्ट असेल, बेनिफिट स्टेटस असेल, अशी सर्व माहिती लाडक्या बहिणीच्या आपण आधार नंबर असेल किंवा मोबाईल नंबर टाकून त्या ठिकाणी पाहू शकणार आहोत, असे देखील बोलले जात आहे. आता लाडक्या बहिणींनो, हे जून महिन्याचा हप्ता तुमच्या या महिन्याच्या शेवटच्या तुमच्या बँक अकाउंटवर हे पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. लाडक्या बहिणींनो, आता तुमचा जिल्हा कोणता आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण की आपल्या चॅनलवर हे जेन्युइन information असते. नवीन अपडेट आल्यावर आपण तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर इन्फॉर्मेशन देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव सांगा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया लाडक्या बहिणींनो अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.